निर्माण सेनेचा
नांदेड: तामसा येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराप्रकरणी मनसे आक्रमक.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
हदगाव तालुक्यातील तामसा येथे उच्च माध्यमिक विद्यालय येथे मुख्याध्यापक यांनी इयत्ता नववीमध्ये शिकत असलेल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अनेक ठिकाणी मार्केट बंद करीत निदर्शने करण्यात आली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अं, वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. जे नराधम आहे राजू सिंग चव्हाण, पीडित अं, समजा नाबालिक म- अल्पवयीन मुलीवर गर्भपात केला, त्याचा त्याचा पूर्ण खुलासा व्हावा आणि पीडित मुलीला न्याय मिळावा या मनसेच्या वतीनं पी एस आय मॅडमला आम्ही शिंदे मॅडमला निवेदन दिलं. त्याचा पूर्णपणे न्याय आणि पाठपुरावा व्हावा. तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, मनसे स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल आणि मग त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील. आणि.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.